तर भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांनी आज तुकाराम महाराज मंदिरात दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी फुगडी खेळली आणि लहानपणीच्या आठवणींना उजाळाही दिला. रवींद्र चव्हाण यांच्याशी याबाबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
आपल्या सोबत रवींद्र चव्हाण आहेत, ते या ठिकाणी फुगडी खेळतात आणि संत तुकाराम महाराजांच्या प्रस्थान सोहळ्यासाठी आलेले आहेत. अ, प्रस्थान सोहळ्यासाठी आलाय, काय सांगणार फुगडी खेळायला?
खरं तर आज माऊलींच्या दर्शनाने आम्ही सर्वजण प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आलो आणि देशातील आणि Maharashtra तील सर्व लोकांवरती यानंतरच्या काळात कोणतंच संकट येऊ नये आणि संकटापासून सर्व लोकांचं रक्षण करावं हे माऊलीकडे आज साकडं घातलं. आज पुन्हा.